नमस्कार, welcome to Bhavana's food tour. आज आपण बनवणार आहोत ब्रेडचे गुलाबजाम. यासाठी लागणारे साहित्य आहे, आपण ब्रेडचे स्लाइसेस घेतले, त्याच्या कडा आपण कापून घेतलेल्या आहेत, 2 वाट्या दूध घेतलंय, तळण्यासाठी तेल, 2 वाट्या साखर आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम आणि मनुका आपण घेतलेले आहेत. आपण 7 ते 8 स्लाइस घेतलेले आहेत, याच्या कडा आपण कापून घेतलेल्या आहेत. आपण आता हे मिक्सरला लावून घेणार आहोत. आता हे बारीक केलेले मिश्रण आपण या ताटात काढून घेणार आहोत. आता हे आपण ब्रेड मिक्सरला लावलेलं हे मिश्रण आहे, त्याच्यामध्ये आपण दूध घालून ते मळून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं दूध घालून आपल्याला त्याचा डो बनवायचा आहे. आता हा डो आपला रेडी झालेला आहे. आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. आता हे गोळे आपले रेडी झालेले आहेत. गोळे बनवताना आपण त्यात मनुका घातलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. मीडियम गॅसवर आपण आता हे गोळे तळून घेणार आहोत. आता आपण हे मीडियम गॅसवर तळून घेणार आहोत. हे आपल्याला मीडियम गॅसवरच तळायचे आहेत. मीडियम गॅसवर तळल्यामुळे हे आतून सुद्धा चांगले शेकले जातील. आता हे आपले गुलाबजाम तयार झालेले आहेत. चांगले लालसर होईपर्यंत हे तळून झालेले आहेत. आता आपण हे ताटात काढून घेणार आहोत. आता आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. यासाठी आपण 3 वाट्या पाणी उकळत ठेवलंय. यामध्ये आपण 2 वाट्या साखर घालणार आहोत. या साखरेचा आपल्याला पाक बनवायचा आहे. आपल्याला एक तारी पाक नाही बनवायचा आहे. ही साखर जस्ट उकळवून या पाण्यामध्ये उकळवून घ्यायची आहे. यामध्ये आपण स्वादासाठी अर्धा चमचा वेलची पूड टाकणार आहोत. आपला हा पाक तयार झालेला आहे. या पाकामध्ये आपण जे गुलाबजाम बनवलेले आहेत ते आपण यामध्ये सोडणार आहोत. आता आपण यामध्ये आपले सर्व गुलाबजाम टाकलेले आहेत. हे गुलाबजाम आपल्याला या पाकामध्ये 3 ते 4 तास मुरायला ठेवायचे आहे.